आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नरचे उपबाजारावर नारायणगाव. नारायणगाव APMCचे धना, मेथी, शेपू व टमॅटोचे बाजारभाव दिनांक 11 मे 2024 रोजीचे. धना, मेथी, शेपू यांचे बाजारभाव प्रति 100 नग म्हणजे शेकडा याप्रमाणे आहे. धना म्हणजे कोथिंबीरीला 201 रुपयापासून 3501 रुपये प्रति शेकडा म्हणजे 2 रुपयापासून 35 रुपये प्रति जुडा असा कोथिंबीरीला बाजारभाव होता. आवक होती 1,55,000 जुड्यांची. मेथीचे बाजारभाव 251 ते 2501 रुपये प्रति शेकडा म्हणजे 2.5 रुपयापासून 25 रुपये प्रति जुडा असा मेथीला बाजारभाव होता. आवक होती 48,400 जुड्यांची. शेपूचे बाजारभाव 701 रुपयापासून 1501 रुपये प्रति शेकडा म्हणजे 7 रुपयापासून 15 रुपये प्रति जुडा असा शेपूला बाजारभाव होता. आवक होती 13,800 जुड्यांची. धना मेथी याची लिलाव रोज सायंकाळी 6:30 नंतर चालू होतात. टमॅटो मार्केट प्रति क्रेट 50 ते 200 रुपये, 50 ते 200 रुपये प्रति क्रेट टमॅटोला बाजारभाव होता. आवक होती 10,050 क्रेटची. 10,050 क्रेटची आवक व बाजारभाव टमॅटोला 50 ते 200 रुपये प्रति क्रेट असा पाहायला मिळाला. टमॅटो मार्केटची वेळ रोज सकाळी 8 ते दुपारी 3 वाजेपर्यंत असते. धन्यवाद. व्हिडिओ आवडला शेअर व लाईक नक्कीच करा. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.